नमस्कार, मी pramodpawar. 2 दिवसापासून ज्या घटनेची पूर्ण पालघर जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात आणि सर्वत्र चर्चा आहे, त्या पालघर जिल्ह्यातील जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये तब्बल 111 कोटी 63 लाखाचा जो अपहार करण्याचा प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न फसला, त्यानंतर ज्या पद्धतीच्या सगळ्या कारवाया झाल्या याबद्दल काही फॅक्ट्स आपल्यासमोर आणण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओशी माध्यमातून आपल्याशी संवाद साधतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपहाराविरोधात, भ्रष्टाचाराविरोधात आपण गेले अनेक दिवस यावर सातत्याने बोलतो. तुम्हाला कल्पना असेल की सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर, त्यानंतर झालेले घोटाळे, त्यानंतर घेतलेले कन्स्ट्रक्शनची कामं आणि त्यात वाडा भिवंडी मनोर या भिवंडी तालुका, वाडा तालुका आणि पालघर तालुका या 3 तालुक्याशी जोडणाऱ्या एक महत्त्वाच्या रस्त्यात झालेला भ्रष्टाचार हे वारंवार आम्ही सगळ्या पुराव्यानिशी उघड केला. यानंतर भ्रष्ट ठेकेदारांवर FIR दाखल करून त्यांच्याबद्दलचा पाठपुरावा केला. त्यानंतर विधान परिषदेमध्ये यावर चर्चा झाली, विधानसभेत चर्चा झाली आणि विधान परिषदेत काही ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड करण्याची घोषणा झाली. दुर्दैवाने राजकीय वरदहस्त असल्यामुळे ते ठेकेदार ब्लॅकलिस्टेड झाले नाही आणि त्यांचेच सहकारी आता पालघर जिल्ह्यातल्या त्या 111 कोटीच्या मोठ्या घोटाळ्याचे सहभागी असल्याचं उघड झालं. म्हणजे आम्ही आतापर्यंत जे जे बोलत होतो PWDच्या बाबतीत ते पुन्हा एकदा सत्य समोर आलं आहे. म्हणजे सत्य किती झाकून ठेवलं तुम्ही तर ते उघड होण्याचं राहत नाही. आता आपण काही फॅक्ट्सवर बोलू की पालघर जिल्ह्यातल्या ज्या जव्हार डिव्हिजन आहे, या जव्हार डिव्हिजनचा 7/11/2025ची तारीख असलेला एक चेक, धनादेश, हा DD नाही, हा धनादेश आहे. हा तुम्ही बघितला असेल, याचा फोटो सगळीकडे व्हायरल झाले. हा धनादेश एवढाच आहे वरच्या एवढ्या भागामध्ये आणि त्याच्या खाली कव्हरिंग लेटर आहे. हा धनादेश आहे 7/11/2025ची तारीख टाकले, मात्र ही घटना घडली ही 26 नोव्हेंबर रोजी आणि या चेक सोबत एक लेटर व्हायरल झालं होतं आणि ते लेटर असं आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजरला ते लेटर लिहिलं आहे आणि त्यात विषय टाकलेला आहे की इश्यू ऑफ डिमांड ड्राफ्ट, म्हणजे या चेकच्या रकमेच्या आधारावर तुम्ही एक डिमांड ड्राफ्ट तयार करा आणि त्या डिमांड ड्राफ्टला 4 भागामध्ये विभागा, म्हणजे 4 प्रकारचे डिमांड ड्राफ्ट तयार करायचे, एक नाही पण चारही डिमांड ड्राफ्ट हे ओवी कन्स्ट्रक्शनच्या 50200028839 163 या खात्यामध्ये वळते करण्यासाठी हे 4 डिमांड ड्राफ्ट बनवा आणि या 4 डिमांड ड्राफ्टमध्ये वेगवेगळी अमाऊंट आहे, म्हणजे 59 कोटी, 38 कोटी, 83 लाख, 53 लाख अशा पद्धतीची ती सगळी अमाऊंट मिक्स करून 111 कोटी 63 लाख 18 हजार 10 अशी काय ती रक्कम आहे ती, सॉरी, 111,63,31,810 रुपयाची ही रक्कम आहे. आणि हा धनादेश असलेला कव्हरिंग लेटर याच PWD जव्हारमध्ये काम करणारा, म्हणजे आपल्याकडे पोलिसांमध्ये जी नोंदवलेली फिर्याद आहे त्याची प्रत आहे आणि त्यामध्ये या विभागात काम करणारा यज्ञेश अंभेरे नावाचा तरुण आहे, तो हा धनादेश आणि हे कव्हरिंग लेटर घेऊन बँकेत गेला. आणि ज्या पद्धतीची फिर्याद नितीन वामनराव भोये हे जे कार्यकारी अभियंता आहेत जव्हार डिव्हिजनचे त्यांनी दिलेली आहे, त्यात त्या काही गोष्टी त्यांनी मेन्शन केल्या की हा धनादेश पहिला ते लिहितात की हा धनादेश आमचा नाही आहे, म्हणजे आमच्या सिरियलमधला नाही आहे. नंतर ते लिहितात की हा धनादेश आमचाच आहे पण आम्ही सह्या केलेल्या नाहीत. म्हणजे हा त्यांच्या चालू सिरियलमधला नसेल तरी हा धनादेश ओरिजिनल आहे हे प्रथमदर्शनी दिसतं आणि तसंच फिर्यादीत नमूद आहे. फक्त त्या धनादेशावर असलेले स्टॅम्प आणि सह्या या शासकीय अधिकाऱ्यांच्या नाही असं भोयेंनी सांगितलं. पहिला मुद्दा असा आहे की अशा पद्धतीचा तुमच्या कस्टडीचा चेक हा ठेकेदाराकडे गेला कसा? चेकबुक हे पब्लिक डॉक्युमेंट नाही, हे शासनाचं अत्यंत गोपनीय असं डॉक्युमेंट किंवा महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. ते असं खुलेआम कुठे ठेवणार नाहीत, ते त्यांच्या तिजोरीत आणि त्यांच्या ड्रॉवरमध्ये असतं. ते गेलं कसं? आता हे काय लिहितात की आमच्याकडचे अजिंक्य पाटील हे जे लिपिक आहेत, अर्थलिपिक, यांच्याकडे ते असतं. मग या फिर्यादीमध्ये, या FIRमध्ये अजिंक्य पाटील आरोपी का नाही हा पहिला प्रश्न. अजिंक्य पाटलांच्याकडे कस्टडीतून ते होतं, तर अजिंक्य पाटलांनी ते चेकबुक हरवल्याची तक्रार केली का पोलीस स्टेशनला? तर नाही केलेली. म्हणजेच पहिल्या फिर्यादीमध्येच ओवी कन्स्ट्रक्शनचे मालक निलेश रमेश पडवळे यांच्यासोबत जसं यज्ञेशला आरोपी केलं त्याच प्रकारे या अजिंक्य पाटलांनाही आरोपी करायला पाहिजे होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी अजूनपर्यंत समोर आलेली नाही, मी सर्वप्रथम पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय देशमुख साहेब यांचं मनापासून अभिनंदन करेन, कौतुक करेन की एवढे मोठे राजकीय वरददा असलेल्या नगराध्यक्षाची मालकीची कंपनी असतानाही त्यांनी या प्रकरणात FIR दाखल करण्याचे धाडस दाखवलं. 26 नोव्हेंबरला प्रकार उघडकीस आलाय, पण FIR दाखल करायला 28 नोव्हेंबर उजाडली. उशिरा का असेना पण पोलिसांनी FIR दाखल केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की पोलिसांनी यातला पहिला आरोपी अटक केला. म्हणजे पोलिसांनी या प्रकरणी हिंमत दाखवली. बऱ्याच वेळा पोलिसांना मुक्तपणे, निपक्षपणे तपास करू दिलं जात नाही. त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय दबाव टाकले जातात, वेगवेगळे फोन येतात आणि हा तपास गुंडाळला जातो. पण देशमुख साहेबांनी खूप चांगलं काम केलं. मला मिळालेल्या माहितीनुसार काल वाड्यातही त्यांनी झाडाझडती घेतली काही लोकांची आणि त्यांच्याही तपासाच्या बाबतीत त्यांच्या तपासण्या केल्या आणि ही चांगली गोष्ट आहे. पण तरी माझं म्हणणं आहे की ही FIR पूर्ण नाही. FIR कधीच पूर्ण नसते, ती सुरुवात असते. पण ज्या पद्धतीने FIR केले त्या पद्धतीने शासकीय अधिकारी यातून पळ काढू पाहतात.
अशा पद्धतीचा डिमांड ड्राफ्ट जेव्हा बँकेत जातो, चेक जेव्हा बँकेत जातो आणि एखाद्या ठेकेदाराला त्याचे पैसे द्यावे लागतात. आता हे पैसे कसले आहेत? तर तुम्ही एखादं काम करता, 100 कोटीचं काम केलं तर त्याची 5% म्हणजे 5 कोटी रुपये अनामत जमा, सुरक्षा अनामत जमा होते. त्याला सिक्युरिटी डिपॉझिट SD म्हणतात. आणि त्या 100 कोटीच्या उदाहरणार्थ कामाचं जर DLP देखभाल दुरुस्तीचा कालावधी हा जर 3 वर्षाचा असेल तर 3 वर्षापर्यंत ही रक्कम शासनाकडे जमा होते. म्हणजेच त्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती जर त्या ठेकेदाराने केली नाही तर या पैशातून ती देखभाल दुरुस्ती करायची असते आणि ते पैसे ठेकेदाराकडनं वजा करायचे असतात. म्हणजेच हे मोठ्या मोठ्या कामांचे किंवा छोट्या कामांचे वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या ठेकेदारांचे हे पैसे जमा आहेत. जर ही अमाऊंट 1100 कोटी रुपये आहे, 111 कोटी रुपये आहे, याचाच अर्थ तब्बल 10 ते 12 हजार कोटीच्या कामांचा सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून ही रक्कम शासनाकडे जमा आहे. मग 10-12 हजार कोटी रुपयाची कामं एकट्या ओवी कंस्ट्रक्शनने केली आहेत का? तर निश्चितच नाही. एकीकडे साध्या रस्त्याची, पाण्याच्या टाक्यांची किंवा किरकोळ कामं करणारी आमचे छोटे मोठे इकडचे ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता 2-2 वर्ष बिलासाठी PWD मध्ये चपला झिजवतात. ज्यांच्या मागे कोणतं राजकीय वरद असतं नाही, जे कुठल्याही पक्षाचे नेते उपनेते नाही, अशा ठेकेदारांना 10 ठिकाणी पर्सेंटेज देऊन, टक्केवाऱ्या देऊन, हातापाया पडून त्यांची 2-5 लाखाची, 10 लाखाची बिलं काढावी लागतात. पण पालघर PWD मध्ये काही मातब्बर ठेकेदार, जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल, ओवी कन्स्ट्रक्शन असेल, इतर मोठ्या कंपन्या ज्या आहेत, या मोठमोठ्या कंपन्या जव्हारमध्ये काही ठेकेदार आहेत की जे पोलीस बंदोबस्त घेऊन फिरतात बरेचसे ठेकेदार. मला प्रश्न विचारायचा SPंना की साहेब, तुमचे जे ठेकेदार आहेत ते पोलीस बंदोबस्त 4-4 पोलीस घेऊन फिरतात, मग अधिकाऱ्यांवर कसं काय त्यांचा दबाव येणार नाही, लोकांवर कसा दबाव येणार नाही, कोण त्यांना प्रश्न विचारेल? म्हणजे ठेकेदार शासनाचे कोट्यावधी रुपये घोटाळे करणारे, ज्यांच्यावर 10-10, 15-15 गुन्हे दाखल आहेत, अशी लोक चक्क पोलीस संरक्षणात फिरतात. यांना पोलिसांनी संरक्षण करायचं म्हणजे ज्यांच्यावर खंडणीचे, लुटमारीचे, 420चे गुन्हे दाखल आहेत, त्यांचं संरक्षण दुर्दैवाने आपले पोलीस करतात आणि याचं एक नागरिक म्हणून आम्हाला वाईट वाटतं. तर या प्रकरणामध्ये जी काही SD amount आहे, याचा जो धनादेश दिला होता हा ओवी कंस्ट्रक्शनच्या नावाने होता. प्रश्न असा आहे की अशा पद्धतीचा धनादेश अदा करताना, कव्हरिंग देताना BDS नावाची एक प्रणाली आहे सार्वजनिक बांधकाम विभागात, बजेट डिस्ट्रीब्युटिंग सिस्टम, म्हणजे त्या याचं निधी, जो निधी वितरणाची एक पद्धत आहे की जेव्हा एखाद्या प्रकारचा बिल ठेकेदाराला अदा केला जातं किंवा कोणतीही रक्कम अदा केली जाते तेव्हा त्याचं BDS मारलं जातं. आणि हे बजेट डिस्ट्रीब्युटिंग सिस्टमचा जे अकाउंटिंगची पद्धत आहे ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याचं स्पेशल कोड असतं, त्याचं की असते, त्याचं पासवर्ड असतं आणि अशा पद्धतीचं पासवर्ड अपडेट केल्यानंतरच या पद्धतीच्या BDSची प्रोसेस पूर्ण होते. अशा पद्धतीचं पासवर्ड किंवा ट्रान्सफर करण्याचे पूर्ण राईट्स हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे असतात. जर भोये हे सांगतात की माझं हा चेक नाही, माझी सही नाही, तर पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांनी जी कलमं लावलेत <clears throat> ती कलमं 420, म्हणजे पूर्वीच्या IPCमध्ये 420ची जी कलमं आहेत, म्हणजे 365, 467, 420 आणि 34 ही जी तीन कलमं आहेत तीच कन्वर्ट करून BNS प्रमाणे 336, 338, 318(1), 318(4) आणि 3चा 5 म्हणजे कॉमन इंटेन्शन 34 आपण जो कलम बोलायचो ते. माझं म्हणणं आहे की जर पोलिसांनी भोयेंच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल करायचा आहे तर यामध्ये 255चं एक महत्त्वाचं कलम IPCमध्ये होतं. 255 कलमामध्ये सार्वजनिक हक्कांचं संरक्षण आणि त्याच्या केस स्टडीज आपण जरा समजून घेऊ की 255 कलम काय सांगत होतं की अशा पद्धतीचे जेव्हा अपहार होतात किंवा शासकीय दस्तावेजांमध्ये फेरफार केली जाते, बनावट स्टॅम्प वापरले जातात, जर सह्या आणि शिक्के बनावट खोटे खरे नाहीत म्हणजे ते बनावट आहेत, तर अशा पद्धतीचे गुन्हे जेव्हा तपासतात तेव्हा 255 कलमासारखं एक गंभीर कलम त्यामध्ये इन्क्लुडेड आहे आणि ते केलं पाहिजे होतं. आणि त्यातल्या मी तुम्हाला एक्झाम्पल केस स्टडी देतो की रमेश कुमार विरुद्ध दिल्ली राज्य, दिल्ली स्टेट या प्रकरणामध्ये सरकारी खात्यातील कर्मचारी रमेश यांनी रजिस्टर ऑफिसच्या बनावट सीलचा वापर केला, म्हणजे स्टॅम्पचा वापर केला आणि मालमत्ता ट्रान्सफर केली. दुसरी केस आहे हरिश्चंद्र विरुद्ध भारतीय संघ म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि हरीश चंद्रा यांच्यावर सरकारी तिजोरीच्या बनावट सील तयार करून निधीचा अपहार केल्याचा आरोप होता. आता 255 कलम पोलिसांनी लावलं नाही कारण IPC आता नाही. मग 255 कलम कन्वर्ट कशात झालं तर आपल्या BNSची जेव्हा निर्मिती झाली, भारतीय न्याय संहितेची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा या 230 पासून 232 पर्यंत, 246 पासून 249 पर्यंत, 255 आणि 489 ए ही जी कलमं होती, 9 sections of IPC have been converted in the single section of BNS. Those he is a single stroke, the number of sections of the offence has been reduced by 8 असं त्यामध्ये मी नमूद करून या 9 सेक्शनला कन्वर्ट करून BNSचं 178 सेक्शन निर्माण केलं, ज्यामध्ये counterfeiting of coins, government stamps, currency notes of banks, म्हणजे एक प्रकारे देशाच्या किंवा सरकारच्या बोगस नाण्यांचा, नोटींचं निर्माण करणं, स्टॅम्प पेपरचं निर्माण करणं, तुम्हाला तेलगीचा घोटाळा माहीत असेल, अशा पद्धतीचे घोटाळे करणे असाच प्रकार आहे की 111 कोटीची रक्कम हडप करताना बोगस स्टॅम्प आणि सही करणे. म्हणजे यात 178 कलम जर BNSचं लागलं तर यामधील जे सहभागी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर शासन होऊ शकते. आणि जर BDS झाला असेल, मला ऑथेंटिक माहिती मिळाली आहे, तसं मी पत्र आता पोलीस अधीक्षकांना, गृहमंत्र्यांना लिहित आहे. याबाबत माननीय न्यायालयाशीही आम्ही पत्रव्यवहार म्हणजे आमच्या भावना पत्राने सांगणार आहोत, आम्ही मुख्य न्यायाधीशांना पत्र लिहिणार आहोत.
की यामध्ये जर कार्यकारी अभियंत्यांनी याचं BDS केलं असेल, BDS कार्यप्रणाली वापरली गेली असेल आणि ते बँकेत पाठवलं असेल, तर यामध्ये पहिला आरोपी कोणाला केला पाहिजे, तर त्या विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांना केलं पाहिजे. बऱ्याच वेळा ठेकेदार आणि एखाद्या किरकोळ बकऱ्याला बळी दिला जातो. पिंका पडवळे असेल, आपला यज्ञेश असेल, अंबिरे, हे बळी देण्याचे प्रकार आहेत. हा 111 कोटीचा घोटाळा या दोघांनीच फक्त केलेला नाही, तर यामध्ये हे अधिकारी इन्व्हॉल्व असतील. अधिकाऱ्यांच्या इन्व्हॉल्वमेंट शिवाय 111 कोटी रुपये SD अमाऊंटमध्ये काढता येऊ शकतात हे कसं कळलं? 111 कोटीची अमाऊंट तुम्हाला डिस्बर्समेंट मिळेल हे कसं कळलं? एवढे मोठ्या अमाऊंटचा BDS करण्याची हिंमत तिथल्या अधिकाऱ्यांची कशी झाली? यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय पुढारीही इन्व्हॉल्व आहेत असं माझं म्हणणं आहे आणि ते अगदी स्पष्ट आणि ठाम आहे. नगरपंचायती निवडणुकीच्या तोंडावर असं ट्रान्झिशन होत होतं. राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा पालघरमध्ये भाषण देत होते, प्रचार करत होते, त्याच काळात हा घोटाळा घडत होता. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी यात लक्ष घातलं पाहिजे की हे 111 कोटी कुठे जाणार होते, यातले पैसे ठाण्या मुंबईला किती जाणार होते, यातले पैसे नगर पंचायतींच्या उमेदवारांच्या प्रचाराला किती जाणार होते, की 74 उमेदवारांना प्रत्येकी 25-25 लाख रुपये असे 22 कोटी 50 लाख रुपये जाणार होते, की प्रत्येकी 50-50 लाख असे 44 कोटी जाणार होते, याचा तपास झाला पाहिजे. या ट्रान्झॅक्शनच्या काळामध्ये नितीन भोये असेल, त्या कार्यालयातले ते अजिंक्य पाटील असतील, अंबिरे असेल, निलेश रमेश पडवळे असतील, यांचे कॉल डिटेल तपासले पाहिजेत. यांचा CDR डेटाचा अनालिसिस केला पाहिजे की यांचा संपर्क कोणाशी होता, यांचे कॉल मेसेज कोणाला झाले, <coughs> कोणाकोणाशीही संपर्कात होते आणि या 111 कोटीच्या घबाडामध्ये कोण कोण सहभागी होतं याचा तपास झाला पाहिजे. अगदी धक्कादायक मुद्दा आहे जो पोलिसांनी तपासात घ्यावा आणि तसे लेखी आम्ही त्यांना कळवणार आहोत की BDS प्रणालीचा वापर झालेला आहे अशी आमच्या सूत्रांची माहिती आहे. BDS प्रणालीशिवाय असा धनादेश अदा केला जात नाही. BDS प्रणाली होणे म्हणजे नितीन वामनराव भोये हे या प्रकरणाचे मुख्य आरोपी आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांच्या सहभागाशिवाय असे घोटाळे ठेकेदारांना करता येत नाही. दुर्दैव असं की ज्या पालघर जिल्ह्यांना आदिवासीचा जिल्हा म्हणला जातो, ज्या पालघर जिल्ह्याला कुपोषण आणि आरोग्याच्या किंवा इतर मूलभूत समस्या, स्थलांतराच्या समस्याने बदनाम समजलं जातं, त्या जिल्ह्यामध्ये असा कोट्यवधीचा निधी हडपून हे ठेकेदार मातब्बर झालेत आणि माझा गरीब आदिवासी कष्टकरी कुणबी आगरी कोळी तिथला भूमिपुत्र बांधव हा आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. शासन पैसे देतंय, शासन निधी देतंय, सरकार या विभागांना वेगवेगळ्या विभागांना डेव्हलपमेंटसाठी विकासासाठी निधी देतंय, पण या निधीचा वापर कोणातरी बोटावर मोजण्या इतक्या ठेकेदारांच्या घशात जातो आणि ते कोट्याधीश होतात आणि नंतर मग ते मोठमोठ्या लक्झरी गाड्या आणि 10-12 पोलिसांचा बंदोबस्त घेऊन आपल्याच टाळूवरचं लोणी खायला, आपल्याच डोक्यावर मिऱ्या वाटायला तयार होतात.
हे या निमित्तानं उद्ध्वस्त झालं पाहिजे रॅकेट. हे रॅकेट आहे मोठं. जव्हारची केस ही एक सिंगल केस नाही आहे, हे PWच्या भ्रष्टाचाराचं रॅकेट आहे आणि ते रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी योग्य तो पाठपुरावा आम्ही करणार आहोत. आतापर्यंत अनेक प्रकरणांचा पाठपुरावा आम्ही केला आणि ती प्रकरणं लावून धरली, त्यामुळे अनेक वेळा यांचे भ्रष्टाचार उघड झाले. पण दुर्दैवाने राजकीय राजाश्रय असल्यामुळे यांच्यावर पुरेशी कारवाई होत नाही. तर ती आता या निमित्तानं देशमुख साहेबांनी गुन्हा दाखल करून खूप मोठं धाडस दाखवले. त्यांचं मी समस्त पालघरकरांच्या जनतेच्या वतीने आणि नागरिकांच्या वतीने आभार मानेन. पण या प्रकरणाचा तपास हा निपक्षपाती झाला पाहिजे. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती की जर पालघरच्या पोलिसांवर दबाव येत असेल तर हा तपास EOW कडे द्या, हा तपास CID कडे द्या. निमित्त मिळालेलं आहे तुम्हाला. विधान परिषदेमध्ये तुम्ही घोषणा केली, रवींद्र चव्हाण साहेबांनी बांधकाम मंत्री असताना घोषणा केली, आता तुम्ही त्या SIDची स्थापना करा आणि या ओवी कंस्ट्रक्शन सारख्या ज्या काही कंस्ट्रक्शन कंपन्या या पालघर जिल्ह्यामध्ये थैमान घालून आहेत, कोट्यावधीचा निधी हडपून बसलेले आहेत, यांचे मागच्या 5 वर्षातले सगळे सगळे कच्चे चिठ्ठे बाहेर आले पाहिजेत. या 5 वर्षामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये किती कामं झाली, किती बिलं काढली, त्या कामांचा DLP किती होता, त्या कामांच्या SD किती जमा आहेत, याचा सगळा तपशील जनतेसमोर आला पाहिजे. मागच्या वर्षी विक्रमगड तालुक्यामध्ये काही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले होते. एकेका रस्त्यावर 4-4 वेळा बिलं काढल्याचे प्रकार जिल्हा परिषदच्या काही सदस्यांनी उघड केला होता. काय झालं पुढे? FIR दाखल झाली, पण आजही ते अभियंते अजूनही तिथेच काम करतात. जर नितीन भोये नावाचा कार्यकारी अभियंता पुन्हा त्याच टेबलवर बसून, त्याच खुर्चीत बसून, त्याच पदावर बसून काम करेल तर या प्रकरणाची खरी माहिती समोर येईल का, हा माझा प्रश्न आहे. पोलीस तपास करत राहतील, पण तपासामध्ये पोलिसांचे जे डॉक्युमेंट तपासायचे आहेत, जे पुरावे पाहिजेत, ते पुरावे नितीन भोये आणि त्याचे सहकारी नष्ट करणार नाही, हे कशावरून? त्यामुळे तपास जर निपक्षपाती करायचा असेल तर या पहिला नितीन भोये यांना आरोपी केलं पाहिजे, त्यांना पहिल्यांदा निलंबित करून त्यांना बेड्या ठोकल्या पाहिजेत आणि मग या सगळ्याचे धागे दोरे पूर्णपणे तपासून कोण नेते, कोण लोकनेते, कोण पुढारी, कोण लोकप्रतिनिधी असतील यांना मदत करणारे, या सगळ्यांवर आणि सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने पालघरच्या जनतेला न्याय मिळेल. मुख्यमंत्री महोदयांनाही याबाबत गृहमंत्री खातं, गृह खातं त्यांच्याकडे, त्यांना विनंती आहे की या प्रकरणामध्ये गंभीर लक्ष द्या. 70 कोटीची जमीन 38 लाखात की 5 लाखात काय 500 रुपये स्टॅम्प पेपरवर घेतल्यावर खूप मीडिया ट्रायल झालं, पण एवढ्या 111 कोटीच्या घोटाळ्याच्या तेवढ्याशा बातम्या मुख्य प्रवाहाने घेतल्या नाही. माझं सर्व माध्यमांना विनंती आहे की पालघर जिल्हा हा गेल्या अनेक वर्ष कुपोषण, स्थलांतर, भुकेने तळमळतोय, विव्हळतोय आणि अशा परिस्थितीमध्ये ठेकेदार कोट्यावधी रुपये लाटून बसलेले आहेत. हे आमच्या जिल्ह्याला अंधारात ठेवण्याचा हा डाव आहे, या पालघर जिल्ह्याला उद्ध्वस्त करण्याचा हा डाव आहे आणि पालघर जिल्ह्याच्या या नराधमांना, या राक्षसांना, या माजलेल्या भ्रष्ट ठेकेदारांना आणि या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याची ही वेळ आहे. तर मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावं, माध्यमांनी लक्ष घालावं आणि पोलीस बांधवांना माझी विनंती की तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे. तुम्ही हे काम निर्भीडपणे आणि निपक्षपाती करा. जनतेचे खूप पुण्य तुम्हाला लागतील. देशमुख साहेबांना मी विनंती करतो की तुमचं धाडस कायम असंच राहू दे. तुमच्या पाठीशी पूर्ण जनता आहे, पालघर जिल्ह्याची, ठाणे जिल्ह्याची जनता आहे. तुम्ही हा तपास करा आणि या भ्रष्ट ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना जनतेसमोर खरा चेहरा आणून तुरुंगात डांबा, एवढीच विनंती. धन्यवाद.